वाढते कुणी राज्य करते असेल तर पहिलं पाणी प्यायला दुसरं शेतीला तिसऱ्या इंडस्ट्रीला आणि नदी सुधारचा पण कार्यक्रम चाललेला इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चाललेले असताना त्यामध्ये कुठली कमतरता भासू नये अशाच पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे आता महेशनी बोलताना सांगितलं त्याला काय वाईट वाटलं माझं नाव घ्यायला मला माहिती ना, नाही परंतु अख्ख्या पिंपरी चिंचवडला माहिती आहे एक ब्याण्णव मी तुमचा खासदार झालो ब्याण्णव ते दोन हजार सतरा कुणी पिंपी चिंचवड सुधारवला पंचवीस वर्ष झाली प्रत्येक गोष्ट मी तिथं लक्ष देऊन करत असतो आणि या इमारतीय अधिकाऱ्यांना विचारा कितीदा बसत असतो कितीदा चर्चा करत असतो मार्ग काढत असतो शेवटी आपण युतीमध्ये आहोत ज्याने चांगलं केलं त्याला चांगलं बनायला शिका एवढं काही कंजूसपणा दाखवू नका मी तरी दिलदार आहे ज्याने केलंय त्याला मी त्याचं क्रेडिट देत असतो आयुक्तालय मला वाटतं पंधरा ऑगस्ट दोन हजार अठरा ला मुख्यमंत्री त्यावेळेस होते त्यांनी केलं आणि आयुक्तालयाची बिल्डिंग आता त्या ठिकाणी होते त्या बिल्डिंगला कितीदा कितीदा प्रयत्न केला त्याच्यामुळं हे पिंपरी चिंचवड हे आपल्या सर्वांचं आहे इथं सगळ्या सुविधा नीट मिळाल्या पाहिजेत इथं कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी चुकीच्या होत्या कामाने आपले डबल फ्लाय घ्या आपले रस्ते घ्या आपल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी घ्या त्याच्यामध्ये एक गोष्ट मला मुख्यमंत्री महोदय तुम्हाला सांगायची आहे तातवड्याला पशुवैद्यकीय विभागाची फार मोक्याची जागा आहे मागे आपण यशदाला शंभर एकर जागा तिथली दिली यशदा हे अतिशय उत्तम अशा प्रकारे प्रशिक्षण देणारं आणि तिथं बाकीच्या सुविधा जसं मसुरी आहे त्या पद्धतीने त्या शंभर एकरामध्ये करायचं कंपाऊंड झालेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला तो, तो प्लॅन दाखवू त्यामध्ये मला वाटतं रामास्वामी का कुणीतरी लक्ष घातलेलं होतं आणि आता संबंधित अधिकाऱ्यांना घेऊ त्यामध्ये काय झालं तिथं पासष्ट हेक्टर जागा आहे त्यामध्ये पोलीस आयुक्तांना वीस हेक्टर जागा द्यायला पाहिजे